नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. वटपौर्णिमा आपल्या सगळ्या स्त्रियांचा, सगळ्या महिलांचा अतिशय आवडता सण असतो, कारण या दिवशी आपण अगदी नटून थटून वडाच्या झाडाची पूजा करत असतो. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी या रंगाची साडी नेसली, ते 2-3 रंग आहेत त्या रंगाची जर तुम्ही साडी नेसून पूजा केली तर त्या पूजेचं दुप्पट फळ तुम्हाला मिळेल. हे जे रंग आहेत ते अतिशय शुभ फळ देणारे आहेत. प्रत्येक रंगाचं मी तुम्हाला महत्त्व पण सांगेन, पण त्यासोबत काही शुभ रंग फळ देतात, त्यासोबतच काही रंग जे 3 आहेत त्या रंगाच्या जर साड्या नेसून तुम्ही पूजा केली तर त्या पूजेचं आपल्याला फळ मिळणार नाही, कारण ते अशुभ रंग मानले जातात. तर वटपौर्णिमेच्या दिवशी कुठले रंग घातल्याने आपल्याला काय फायदा होणार आहे आणि जास्तीत जास्त सकारात्मक लहरी निर्माण होऊन पूजेचा आपल्याला संपूर्ण फळ कसं मिळेल ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसंच वटपौर्णिमेला कोणत्या चुका आपल्या हातून होणार नाही याची कटाक्षाने काळजी घ्यायची आहे. तसंच वटपौर्णिमेचे 3 मुहूर्त कोणते ही संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. वटपौर्णिमा 10 जूनला म्हणजे येत्या मंगळवारी येणार आहे. त्या दिवशी आहे वटपौर्णिमेची पूजा. ती आपल्याला शक्यतो दुपारी 12च्या आतच करायची आहे. फार उशीर महिलांना पूजाला अजिबात करू नका. आपण काय करतो, सगळं आवरून शेवटी पूजा करतो, पण हे सुद्धा चुकीचं आहे. काही गोष्टी जर आपण त्या वेळेमध्ये केल्या तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होतो. आपण बघा, स्त्रिया ज्या आहेत त्या मस्त तयार होतात, वडाच्या झाडाची पूजा करतात. आजकाल फॅशनकडे जास्त लक्ष दिलं जातं, पण फॅशनसोबत आपली संस्कृतीसुद्धा जपणं तितकंच महत्त्वाचं आहे. शुभ रंग जे आहेत ते घातल्यामुळे आपल्याला लाभ होत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे दागिन्यांच्या बाबतीतसुद्धा तसंच मी तुम्हाला काही महत्त्वाचं सांगणार आहे. यासोबतच बांगड्यासुद्धा आपल्या सौभाग्यवती स्त्रियांची एक खूण असते, तर त्या बाबतीतसुद्धा आपल्याला काही नियम पाळले गेले पाहिजेत. आता ते हे रंग जे आहेत ते घातल्यामुळे सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये निर्माण होतात आणि पूजेचं फळ आपल्याला मिळत असतं. तर आता कोणते रंग घातल्यामुळे आपल्याला काय त्याचा लाभ होतो हे सांगते. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा रंग म्हणजे हिरवा रंग. देवीला आपण ओटी भरतो, हिरव्या रंगाची साडी अर्पण करतो. हिरव्या रंगाचा चुडा म्हणजे बांगड्या घातल्या जातात त्या अर्पण करतो. वटपौर्णिमेच्या दिवशी जर महिलांनी हिरव्या रंगाची साडी नेसली तर सर्वोत्तम. तो रंग जो आहे तो सगळ्यात उत्तम मानला जातो. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे. हिरवा रंग हा आपल्याला सुख समृद्धी प्रदान करतो. हिरव्या रंगाची साडी घातल्यामुळे आपल्याला आपले सौभाग्य जे आहे ते वाढत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे हिरव्या रंगाची साडी किंवा बांगड्या घातल्यामुळे भगवान शंकर जे आहेत ते आपल्यावर प्रसन्न होतात. आणि शिवशंकर निसर्गाचा एक नियम आहे बघा, जवळचं नातं आहे, तर त्यामुळे आपल्याला श्रावण महिन्यामध्ये बऱ्याचशाच महिला हिरव्या रंगाच्या बांगड्या, हिरव्या रंगाची साडीसुद्धा घालत असतात. तर त्यामुळं हिरव्या रंगाची साडी घातल्यामुळं आपल्या वैवाहिक जीवनामध्ये अडीअडचणी येत नाहीत, पतीपत्नीमध्ये सौख्य राहतं. आणि आपण ही जर हिरव्या रंगाची साडी नेसून पूजा केली तर त्या पूजेचं आपल्याला संपूर्ण फळ मिळतं.
त्यामुळे जमल्यास महिलांनो शक्यतो हिरव्या रंगाची साडी नेसा, त्याचा आपल्याला खूप फायदा होईल पूजेचं संपूर्ण फळ मिळण्यासाठी. यानंतर पुढचे महत्त्वाचे रंग म्हणजे लाल आणि पिवळा रंग. बघा, हळदी कुंकू म्हटलं की लाल आणि पिवळा रंग येतो आणि लाल आणि पिवळा रंग म्हणजे उत्साह आणि आनंदाची उधळण करणारा असतो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य, नवीन जीवनाचा तो एक प्रतीक मानला जातो. त्यामुळे लाल रंग हा सुद्धा तितका शुभ आहे, त्यासोबतच पिवळा रंग सुद्धा शुभ आहे. त्यामुळे देवाधर्माच्या गोष्टीमध्ये सुद्धा लाल आणि पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. चांगलं नशीब, आपल्या चांगल्या नशिबाची प्राप्ती आपल्या आयुष्यामध्ये होत असते. म्हणून न विसरता तुम्ही लाल आणि हिरवा रंग सुद्धा तुम्ही घालू शकता. त्या रंगाचा ड्रेस घाला, साडी नेसा. यानंतर पुढचा रंग बघा, गुलाबी रंग. गुलाबी रंगसुद्धा प्रेमाचं प्रतीक आहे. वटपौर्णिमा हा सण नवरा बायकोचा असतो, म्हणजे आपण नवऱ्यासाठी पूजा करत असतो. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही गुलाबी रंगाची साडी नेसून पूजा केली तर नवरा बायकोमधलं नातं जे आहे ते घट्ट होतं. याशिवाय जांभळा रंग, त्यानंतर लाल रंग, पिवळा, केशरी, गुलाबी, चिंतामणी, पोपटी, चॉकलेटी हे रंगसुद्धा खूप खुलून दिसतात आणि या रंगसुद्धा तुम्ही साडी नेसू शकता. प्रत्येक रंग जो आहे त्या रंगामध्ये काहीतरी सकारात्मक, नकारात्मक शक्ती खेचून घेण्याची ताकद असते आणि त्याचा कुठे ना कुठे आपल्यावर परिणाम होतो. आपण जे काही कपडे घालत असतो तर त्याचा आपल्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम होत असतो. तर त्यामुळं तुम्ही नक्कीच जे रंग मी तुम्हाला सांगितले त्याचं महत्त्वसुद्धा सांगितलं. जमलंच तर तुम्ही हिरव्या रंगाची साडी घाला, नाही जमलं तर इतर रंगसुद्धा मी तुम्हाला सांगितले आहेत. आता कोणत्या रंगाची साडी ज्या आहे ती नेसू नये. सुवासनी स्त्रियांना माहीतच असेल, पूजेच्या दिवशी, शुभ दिवशी, सणासुदीच्या दिवशी आपण शक्यतो काळ्या, पांढऱ्या आणि अगदी गडद निळा रंग या तीन रंग शक्यतो तुम्हाला टाळायचे आहेत. बघा, पूजेमध्ये काळा आणि शक्यतो पांढरा रंग आपण कधी वापरत नाही. शनिदेवांना सोडून किंवा कालभैरवनाथाची पूजा वगैरे याच्या रंगामध्ये आपण काळा रंग वापरतो. बाकी इतर कुठल्याही पूजेमध्ये, महादेवाच्या पूजेमध्ये आपण पांढऱ्या रंगांची साडी घालतो. पण बघा, हा जो वटपौर्णिमेचा सण आहे या दिवशी तुम्हाला या रंगाची साडी अजिबात घालायची नाही आहे. काळा रंग हा नकारात्मक शक्ती खेचून घेतो. आता हे जे रंग आहेत त्यांच्या अशुभ परिणाम होतात. पूजा जी आहे ते आपल्याला पूजेचे फळ मिळत नाही. कितीही मन लावून पूजा केली तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. तर हे त्यामागचं कारण आहे. पुढची गोष्ट म्हणजे बांगड्या. बघा, आजकाल काय आपण ज्या रंगाची साडी घालतो त्या रंगाच्या मॅचिंग बांगड्या घालत असतो. तुम्ही मॅचिंग बांगड्या, इतर बांगड्या घाला, पण हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या तुम्ही आवर्जून घालायच्या आहेत. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हिरव्या रंगाचे काचेचे किमान 6 तरी काचेच्या बांगड्या तुम्ही घाला, सोन्याच्या घाला, इतर बँटेक्सच्या काही घाला, पण त्यासोबत तुम्हाला हिरवा काचेची जी बांगडी आहे ती घालायची आहे. तर त्यासाठी हे सवाष्ण महिलेची खूण म्हणून हिरवा चुडा जो आहे तो ओळखला जातो. तर त्यामुळे त्या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालायच्या आहेत. यानंतर टिकलीसुद्धा बघा, या दिवशी पांढऱ्या रंगाची टिकली लावू नका. महिलांनो, या दिवशी या चुका आहेत या आपण हातून होऊ द्यायच्या नाही आहेत. काही नियमांचं तुम्ही नक्की पालन करा, काही गोष्टी कटाक्षाने टाळा. तुम्ही जर वडाच्या झाडाखाली दिवा लावणार असाल तर तुपाचा दिवा तुम्हाला झाडाच्या उजव्या बाजूला लावायचा आहे आणि तेलाचा दिवा लावत असाल तर तो वडाच्या झाडाच्या डाव्या बाजूला लावायचा आहे. ही गोष्ट जी आहे ही महत्त्वाचा नियम तुम्ही हा लक्षात ठेवा. आणि महिलांनी वडाच्या झाडाभोवती कच्चा धागा बांधून 7 प्रकट प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तो धागा जर उरला असेल तर तो तसाच आपल्याला तिथेच ठेवायचा आहे, तो तोडून आपल्याला घरी आणायचा नाही आहे. ही सुद्धा एक चूक बऱ्याच महिला करत असतात बघा. यानंतर या दिवशी बघा आपल्याला मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. घरामध्ये जे कोणी ज्येष्ठ मंडळी असतील तर त्यांचा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. गरजूंना या दिवशी दानसुद्धा करायचं आहे. अन्न, वस्त्र यथाशक्ती जे काही तुम्हाला दान करता येईल ते तुम्ही या दिवशी दान करायचं आहे. मनामध्ये कुठलेही राग द्वेष न ठेवता या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. ही गोष्टसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उपवासासाठी पण काही नियम आहेत. बघा, तुमच्या शरीराला झेपत नसेल तर तुम्ही पूजा होईपर्यंत उपवास करा. फळ वगैरे खाऊन तुम्ही उपवास करू शकता, दूध पिऊ शकता. कारण काय, ज्या आपल्यासारख्या व्यवस्थित सगळ्या स्त्रिया आहेत तर त्यांनी पूजा होईपर्यंत शक्यतो त्या दिवशी बऱ्याचशा स्त्रिया बघा निर्जळी उपवास करतात. पूजा होईपर्यंत तुमच्या शरीराला झेपत नसेल तर तुम्ही काहीतरी खाऊन घेऊ शकता. जर झेपत असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला उपवास करायचा आहे. गर्भवती स्त्रियांनी या दिवशी उपवास करायचा नाही आहे आणि व्रत पण तुम्ही बघा मनापासून मनामध्ये त्या दिवशी तुम्ही नामजप वगैरे मंत्रस्तोत्र हे ऐका. वडाच्या झाडाखाली गर्भवती महिलांनी प्रदक्षिणा घालायच्या नाही आहेत, फक्त कोरडी वडाची पूजा करायची आहे. यानंतर मी जसं सांगितलं की या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हिरवा, लाल, पिवळा, केशरी, गुलाबी या शुभ रंग नेसून तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. पांढऱ्या, काळ्या आणि डार्क निळ्या रंगाची साडी नेसून आपल्याला पूजा करायची नाही आहे. बांगड्या घालण्याच्या बाबतीत आणि टिकली लावण्याच्या बाबतीतही हेच नियम आहेत की पांढऱ्या आणि डार्क निळ्या रंगाची आपल्याला टिकली लावायची नाही आहे. मनामध्ये नकारात्मक विचार, कोणाबद्दल काही द्वेष भावना हे मनामध्ये आणू नका. या दिवशी कोणाशी सुद्धा भांडण करू नका. तसंच तामसिक पदार्थांचं सेवन करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडाच्या झाडाची जी फांदी आहे ती तोडून आणून त्याची पूजा करू नका, हे चुकीचं आहे. वडाचं झाड तुमच्या आजूबाजूला नसेल तर तुम्ही काय करू शकता बघा, आपण ज्याप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी चित्र काढून किंवा रांगोळी काढून त्याचं पूजन करतो, त्याप्रमाणे तुम्ही वडाचं झाडाचं चित्र काढूनसुद्धा पूजा करू शकता. तुम्ही दुसरी गोष्ट म्हणजे बघा, या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल असं काही करू नका. कोणाची फसवणूक करायची नाही आहे, खोटं बोलायचं नाही आहे, कोणाचा अपमान होईल असं आपल्याला काही करायचं नाही आहे. नकारात्मक विचार या दिवशी खरंच करू नका, कारण याचा आपल्या मनावर सुद्धा, पूजेवर सुद्धा तितकाच वाईट परिणाम होत असतो. यानंतर या दिवशी वटपौर्णिमेची पूजा केल्यानंतर तुम्हाला जमल्यास त्या वडाच्या झाडाजवळ बसून व्रतकथा वाचायची आहे वटपौर्णिमेची तिथं, कारण बघा गर्दी असते, तर तिथं बसून जर तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर तुम्ही घरी येऊनसुद्धा ही वटपौर्णिमेची व्रतकथा वाचली तरीसुद्धा चालेल. वटपौर्णिमेचा उपवास सोडण्यासाठी स्पेशली पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो आणि पुरणाची पोळी खाऊनच हा वटपौर्णिमेचा उपवास जो आहे तो सोडला जातो. आणि जर तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक करणार नसाल तर काहीतरी एखादा गोड पदार्थ बनवायचा, तो सुरुवातीला खायचा आणि त्यानंतर जो काही आपण स्वयंपाक बनवलेला आहे तो खाऊन आपण उपवास सोडायचा असतो. वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना डावीकडून घालू नये, तर ती उजवीकडून 7 वेळा घालावे. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करण्यासाठी 3 मुहूर्तसुद्धा मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपण हळदी कुंकू वगैरे अर्पण करून वडाचं पूजन करायचं सुरुवातीला. त्यानंतर पहिला जे आहे ते मी तुमच्यासोबत मंत्र शेअर करते. तुम्ही हा मंत्र म्हणू शकता आणि हा मंत्र म्हणणं शक्य नसेल तर दुसरासुद्धा मंत्र सांगणार आहे. तर मंत्र अशा प्रकारे आहे, ओम वटवृक्षाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नो यम प्रचोदया. हा मंत्र तुम्ही म्हणू शकता आणि हा मंत्र म्हणणं शक्य नसेल तर दुसरा साधा सोपा अगदी मंत्र लक्षात ठेवण्यासारखा सांगते. बघा, ओम सावित्री सत्यवानाय नमः, ओम सावित्री सत्यवानाय नमः हा मंत्र आपल्याला कोरडी पूजा वगैरे करताना म्हणायचा आहे. आणि त्यानंतर जेव्हा आपण पांढरा धागा वडाला गुंडाळणार आहोत, प्रदक्षिणा घालणार आहोत, त्यावेळेला तुम्हाला अशा प्रकारे मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र बघा, ओम वट नमामि वटवृक्षं पवित्रं पुण्यदं भविष्यति वटस्य संयोगणे भगवती कामदा भवतु मे. हा मंत्र जेव्हा आपण वडाला धागा बांधताना प्रदक्षिणा घालतो त्यावेळेला हा मंत्र म्हणायचा आहे. या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही वडाचं पूजन करू शकता. तर सकाळचा पहिला ब्रह्ममुहूर्त आहे 10 तारखेला वटपौर्णिमेच्या दिवशी पहाटे 4 वाजेपासून पहाटे 5 वाजेपर्यंत या वेळेमध्ये तुम्ही घरच्या घरी जर वडाचं पूजन करणार असाल तर ते करू शकता, कारण एवढ्या सकाळी तर तुम्हाला वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करणं शक्य होणार नाही. शक्य झालं तर खूप चांगलं, बाकी शक्य नसेल तर घरच्या घरी तुम्ही नक्कीच पूजन करू शकता. यानंतर दुसरा जो पूजेचा मुहूर्त आहे तो म्हणजे दुपारी 11 वाजून 55 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत. या वेळेमध्ये तर तुम्ही नक्कीच वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजन करू शकता. त्यानंतर तिसरा मुहूर्त दुपारी 2 वाजल्यापासून 2:45पर्यंत, म्हणजे फक्त 45 मिनिटांचा हा वेळ आहे. जर पहिल्या 2 मुहूर्तामध्ये शक्य झालं नाही तर तिसऱ्या मुहूर्तामध्ये सुद्धा तुम्ही वडाचं पूजन करू शकता. आता या तिन्हीपैकी कोणत्याच मुहूर्तावर जर तुम्हाला वडाचं पूजन करणं शक्य झालं नाही तर काही हरकत नाही. बघा, शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे आणि काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. म्हणून तुम्ही सकाळी 11 ते 11:30, 12, 1 या वेळेच्या आधी काहीच वडाचं पूजन, कधीही वडाचं पूजन करू शकता. सायंकाळी पूजा करू नका, कारण बघा सूर्य मावळल्यानंतर झाडं झोपलेली असतात, झाडाला स्पर्श करू नये, पानांना हलवू नये असं म्हटलं जातं. मग या वेळेत आपण पूजन कसं करणार? पूजन करताना आपण झाडाला पाणी टाकणार सूर्य मावळल्यानंतर, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणून शक्यतो सायंकाळी पूजा करू नका. दिवसभरात पूजा करण्याचा प्रयत्न करा. सायंकाळीचा सुद्धा एक गोधुली मुहूर्त आहे, पण शक्यतो या मुहूर्तावर पूजा करू नका. सायंकाळी 6:30 ते 7 वाजेपर्यंत, म्हणजे जवळपास अर्धा तास वेळ आहे. तर ज्यांना म्हणजे शक्य झालं नाही पूजा करायची, खूप इच्छा होती पण दिवसभरात शक्य झाले नाही, तर नाईलाज म्हणून काही जण करू शकतात, पण तुमची इच्छा शेवटी. आता काही महिलांना वटपौर्णिमेच्या दिवशी मासिक पाळी आलेली असू शकते, बऱ्याच जणांना सूतक असू शकतं. मग अशा वेळेला कसं करायचं हाही प्रश्न पडतो. तर अशा वेळेला तुम्ही उपवास करू शकता, पण वडाची पूजा करू शकत नाही किंवा वडाची पूजा करण्यासाठी तुम्ही जाऊ शकत नाही. चला तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला वटपौर्णिमेबद्दल पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळालेली असतील. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला विचारू शकता. तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून खूप